श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग पण भन्नाट होणार आहे, तुम्ही बघू शकता. पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
कैची.
तर हे बघा मित्रांनो, असं मंदिर मागवलेलं मी छोटंसं. चला आपण खोलून बघूया. तुम्ही बघू शकता, हे सगळं जॉईन करावं लागणार आहे. हे बघ, राहू दे. हे जे साईडचे आहेत आणि पाठीमागे पुढचं असं आहे. तर जॉईन केल्यानंतर पूर्ण ब्लॉग बघा. हे बघा मित्रांनो, फायनली अशा प्रकारे आम्ही मंदिर जोडून घेतलेलं आहे. तर सांगा कसा वाटला आणि हा ब्लॉग पण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला आता तुम्ही मूर्तीची स्थापना वगैरे स्वामी समर्थांची करणार आहे, मंदिर वगैरे लावणार आहे. ब्लॉग पुढे तुम्ही बघा पुढच्या ब्लॉगमध्ये. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.